वार गाणं गात हवेच्या झोतात वाहणारी नदी आज मात्र धाय मोकलून ढसाढसा रडत होती. आज मात्र धाय मोकलून ढसाढसा रडत होती. रडता रडता ती म्हणत होती, रडता रडता ती म्हणत होती, अरे मानवा, मी तर तुझी मायच लागत होती. रडता रडता ती म्हणत होती, अरे मानवा, मी तर तुझी मायच लागत होती. परंतु तुझ्या करंट्या करणीने, परंतु तुझ्या करंट्या करणीने माझ्या पोटात रसायन पॉलिथिन रूपी विषाने माझे अस्तित्वच रे आणले धोक्यात. अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, माझ्या अंगा खांद्यावर, माझ्या अंगा खांद्यावर उभी असलेली महावृक्षे बघता बघता तूच रे केली त्यांची कत्तल. अरे मानवा, अरे मानवा, खोप्यामधील जीव तुला देतील रे शाप, खोप्यामधील जीव तुला देतील रे शाप. पशु पक्षी प्राण्यांचे अस्तित्व तू आणले रे धोक्यात, पशु पक्षी प्राण्यांचे अस्तित्व तू आणले रे धोक्यात. गुण्या गोविंदाने बागडणाऱ्या जीवांचा, गुण्या गोविंदाने बागडणाऱ्या जीवांचा तू कसा.